नमस्कार टौफ सर्वात मोठ्या टॉप फोर बिग ब्रेकिंग न्यूज शेतकरी मित्रांना घेऊन आलेलो आहे सर्वात कामाच्या आणि महत्त्वाच्या बातम्या आपण शेतकऱ्यांसाठी घेऊन आलो आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व्हिडिओला लाईक करा नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला पहिली महत्त्वाची बातमी सोयाबीन बाजारभावासंदर्भात तर राज्यामध्ये सोयाबीनचे बाजारभाव आपल्याला चार हजार ते चार हजार तीनशेपर्यंत काही ठिकाणी चार हजार पाचशेपर्यंत पाहायला मिळत आहे बाजारभाव बऱ्याच दिवसापासून याच रेंजमध्ये आहे यानंतर दुसरी महत्वाची बातमी ती म्हणजे कांदा संदर्भात तर राहतामध्ये जास्तीत जास्त एकतीसशे कमीत कमी पाचशे सरासरी बावीसशे रुपये बाजारभाव कांद्याला या ठिकाणी राहतामध्ये गेलेला आहे चार हजार क्विंटलची आवक जवळपास राहत्यामध्ये आलेली आहे याची सर्वांनी नोंद घ्यावी यानंतर जर बघितलं तर दौंड केडगावमध्ये जास्तीत जास्त एकतीसशे तर कमीत कमी सतराशे रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे तीन हजार क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे यानंतर हवामान अंदाज राज्य राज्यामध्ये जर बघितलं तर कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पाऊस आहे बाकीकडे फक्त पावसाची रिपरिप आहे